नमस्कार, Mrunalcooking या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी paneer bhurji किंवा paneer bhurji करते आहे. चला तर आपण साहित्य बघूया का. इथं मी पाव किलो paneer घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी सिमला मिरची, पिवळी सिमला मिरची, लाल सिमला मिरची, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, 8 ते 10 कढीलिंबाची पानं, हिरव्या मिरच्यांचे तुकडे. इथं मी ब्रोकोली घेतली आहे थोडी, चवीपुरतं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. आता मी paneer खिसून घेते आहे. पनीरमध्ये प्रथिने म्हणजे प्रोटीन्स मुबलक प्रमाणात असतात. paneer हे सर्वांनाच आवडतं आणि त्यामुळं लग्नकार्यात एक तरी भाजी पनीरची असतेच. आपलं paneer खिसून झालेलं आहे. गॅस चालू केलेला आहे. कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर. कढईमध्ये मी अंदाजे 4 चमचे लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल घातलेलं आहे. 1 चमचा मोहरी घालते. मोहरी छान तडतडतीये. अर्धा चमचा जिरं घातले. जिरं पण छान फुललं आहे. हिंग घालते आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. 8 ते 10 कढीलिंबाची पानं घातलेली आहेत. एका मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. 2 छोटे कांदे बारीक चिरून घेतले ते घालते आहे. फोडणी परतून घेते आहे. कांदा थोडासा परतून झालेला आहे. इथं मी थोडीशी आलं लसूण पेस्ट घालते आहे. 2 छोटे टोमॅटो बारीक चिरून घेतले ते घालते आहे. कांदा टोमॅटो मिक्स करून घेतलेला आहे, ढवळून घेतलेला आहे. इथं मी पिवळी सिमला मिरची, लाल सिमला मिरची आणि हिरवी सिमला मिरची घेतलेली आहे. हे सगळं ऑप्शनल आहे, माझ्याकडं होतं म्हणून मी घातलेलं आहे. तुम्ही आपल्या घरी ज्या वस्तू, ज्या भाज्या उपलब्ध आहेत त्या घालायच्या आहेत. सिमला मिरचीमध्ये सी vitamins भरपूर असतं, त्यामुळं एका प्रकारची तरी सिमला मिरची ह्याच्यामध्ये घालावी. थोडीशी ब्रोकोली भाजीची पौष्टिकता वाढवण्यासाठी मी इथं घालते आहे. आपली भाजी कशी कलरफुल दिसते बघा. आता मी ह्याच्यामध्ये खिसलेलं paneer घालते आहे.
आता आपण भाजीमध्ये मसाले घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घातले, थोडंसं लाल तिखट घातले. इथं मी 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर आहे ती घालून घेते आहे. इथं मी 1 मिनिटासाठी वाफ आणून घेते आहे भाजीला. आपली भाजी झाली आहे का बघूया का? 1 मिनिट झालेलं आहे. हे बघा आपली भाजी किती छान झालेली आहे, मस्त दिसते तर किती सुंदर. ह्याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते आहे. आपली भाजी छान मऊ लुसलुशीत झालेली आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. paneer bhurji सर्व्हिंग बाउलमध्ये काढून घेते आहे. तिन्ही प्रकारच्या सिमला मिरच्या घातल्यामुळं आणखीन ब्रोकोली घातल्यामुळं paneer bhurji ला छान क्रंच आलेला आहे. भाजी एकदम सुंदर झालेली आहे, चवीला अप्रतिम झालेली आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा. घरातील सर्व लोक ही भाजी खाताना बोटं चाटून खातील. ह्या भाजीमध्ये तुम्ही सोयाबीन पण घालू शकता. paneer खायला जो देईल नकार त्याची तब्येत कशी राहील बरकरार. नवीन रेसिपी घेऊन परत भेटणारच आहोत. तोपर्यंत paneer खा, स्वस्थ रहा, आनंद लुटा, थंडीचा आस्वाद घ्या. धन्यवाद.